माळशेज घाटात आपण एकदा चाललेलो आहे. प्रचंड मोठं गाडीवर जिथून पाणी पडतं तो स्पॉट या ठिकाणी आलेला आहे. फक्त आणि फक्त धुकं आणि गाड्यांचे दिवे दिसत आहेत, त्यामुळे अतिशय संत गतीने जवळजवळ दहाच्या गतीने आपण मध्यान्ह हा पुन्हा एकदा वॉटरफॉल धबधबा पाहू शकता. आणि आता जोरदार पाणी वरून पडणार आहे गाड्यांवर. प्रत्येकाने गाड्याच्या काचा बंद केलेल्या आहेत, कारण पाणी तेवढ्या मोठ्या प्रमाणात पडतं. सुंदर असं हे ठिकाण आहे, परंतु तेवढ्याच एक ताकदीने आपण प्रत्येक नजर जी आहे ती सार ठेवली पाहिजे, कारण या ठिकाणी गाड्यांची वाहतूक आणि त्यामध्ये पाऊस आणि हे धुकं, त्यामुळे सतर्कता ही देखील महत्वाची आहे. तेवढीच आपण निसर्गाचा आनंद घेत असताना या गोष्टीचं देखील भान ठेवलं पाहिजे की कोणत्या ठिकाणी आपल्याला कितपत मजा करता आली पाहिजे. आणि सोबत माझ्यासोबत आहेत माझे मित्र सहकारी मारुती साळुंके, हे देखील या ठिकाणी काही वक्तव्य करू इच्छित आहेत. बोला मारुती साळुंके.
अतिशय सुंदर या ठिकाणी आम्ही सापल्ले सोसायटीच्या माध्यमातून पिकनिकसाठी इथं आलेलो आहोत आणि ही पिकनिक करत असताना आम्ही काल भंडारदऱ्याचा अनुभव घेतला, परंतु त्याहीपेक्षा कितीतरी पटीनं या ठिकाणी माळशेज घाटामध्ये हे जे धुकं पसरलेलं दिसतंय आपल्याला, समोरच्या गाडीच्या लाईट सुद्धा दिसत नाही आहे.
हे बघा काचेर आहे, सावकाश सावकाश
प्रचंड पाऊस, प्रचंड असं मोठं धुकं आणि याचा अनुभव म्हणजे जन्नत मध्ये गेल्यासारखा अनुभव आम्हाला या ठिकाणी मिळतोय.
हे चालू,
आणि मला वाटतंय माझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या मी पिकनिक केल्या त्यामध्ये सर्वात बेहतरीन अतिशय उत्तम अनुभव आज या माळशेज घाटातून प्रवास करताना आम्हाला मिळतोय.
हे लाव ना काटा लाव.
तुम्ही पाहू शकता की किती वाजलेत आता, साधारणतः सव्वा सहा, अजूनही मला वाटतं सात साडेसातला दिवस मावळतो, परंतु या ठिकाणी रात्रीचे आठ वाजल्याचा अनुभव आम्हाला या ठिकाणी मिळतोय, कारण प्रचंड धुकं आहे आणि या ठिकाणी दिवसा फॉग लाईट शिवाय तुम्ही प्रवास करू शकत नाही आहे.
सहा सव्वा सव्वा सहा सव्वा सहा.
आमच्या गाडीला फॉग लाईट असल्यामुळं आम्ही कसाबसा या धुक्याच्या वाटेतून प्रवास करत आहोत. धन्यवाद राजेंद्र क्षीरसागर, मला बोलण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मारुतीजी. या ठिकाणी हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला जर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा. महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामनाथ क्षीरसागर. धन्यवाद.